S seven news, आपलं शहर आपली बातमी.
नमस्कार, मी दिनकर राऊत, एस सेवन न्यूजमध्ये आपलं स्वागत. तांबवा येथे वीज पडून तारामती बाळासाहेब चाटे वय वर्षे चाळीस या महिलेचा मृत्यू व धुनकवड धारूर तालुका येथे संदीपान श्रीकृष्ण काळे वय वर्ष वीस यांचा मृत्यू. बीड जिल्ह्यामध्ये गुरुवारी जोरदार वादळी वाऱ्यासह विजेचा कडकडाट सुरू झाला. वीज कोसळून वेगवेगळ्या घटनेमध्ये दोघा जणांचा मृत्यू झाला आहे. केज तालुक्यातील तांबवा येथील तारामती बाळासाहेब चाटे वय वर्षे चाळीस या त्यांच्या सर्वे नंबर चार मध्ये कुंभार शेतात कामासाठी गेल्या होत्या. मात्र दुपारी काम करत असताना पाऊस आल्याने त्या शेतातील कोट्याच्या दारासमोरील झाडाखाली थांबल्या. याच वेळी वीज पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. दुसरी घटना धारूर तालुक्यातील धुनकवड येथे घडली. वीज कोसळून संदीपान श्रीकृष्ण काळे वय वर्ष वीस यांचा मृत्यू झाला आहे. बावी तांडा येथेही वीज पडून बैलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे.
न्यू इंटेल कॉम्प्युटर्स म्हणजे आपल्या भागातील एम एस सी आय टीचे अधिकृत प्रशिक्षण व परीक्षा केंद्र. आमचा पत्ता न्यू इंटेल कॉम्प्युटर्स, हनुमान मंदिर शेजारी, Kanadi road, Kaij.
S seven news, आपलं शहर आपली बातमी.